शुभविवाह या मालिकेच्या 30 एप्रिलच्या जबरदस्त भागामध्ये आता फायनली त्या बाळाला पळवण्यात आलेलं असतं, त्या बाळाच्या दुपट्याचा शोध लागलाय आणि ते दुपटं भूमी ज्या हॉस्पिटलमध्ये डिलिव्हरी झाली त्याच हॉस्पिटलमधलं असल्याचं ज्या वेळेला आता इकडे गायकवाडांना समजलंय तेव्हा ते डायरेक्ट भूमीला येऊन आता क्षितिजाच्या जन्माचं आणि क्षितिजाच्या ह्या सगळ्या पारितोषकडे असण्याचं सगळं सत्य ज्या वेळेला येतं त्यावेळेला भूमीच्या पायाखाली आता पायाखालची जमीन हादरते. क्षितिजाच आपली मुलगी आहे हे सत्य एका दुपट्यामुळे समोर आलेलं असतं. इकडे रागिणीला पारितोष सांगत असतो, रागिणीताई तुम्ही माझ्यासोबत खूप चूक केलेलं आहे. यावरती रागिणी म्हणते, हे बघ. यावरती आता तो सांगायला लागतो, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही माझा गेम कराल का? तुम्ही या सगळ्यामध्ये आता माझ्या मोबाईलमधून व्हिडिओ चोरून तो व्हिडिओ तुम्ही डिलीट कराल आणि मला समजणार नाहीये का? रागिणीताई तुम्ही खूप चुकीचं केलं. मी वेळोवेळी तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही या सगळ्यामध्ये आता मला पूर्णपणे तोंडावरती आपटलत आणि हा सगळा केलत ना, मी तुम्हाला सोडणार नाहीये. तुम्ही माझा डबल गेम केलात आणि तुम्हाला काय वाटलं, मी एकाच मोबाईलमध्ये आता ते ठेवेन आणि एकाच मोबाईलमध्ये ठेवून तुम्ही डिलीट करण्याची वाट पाहत बसेन का, की तुम्ही ते कधी डिलीट कराल आणि माझ्याकडून सगळा पुरावा जाईल, मी बॅकअप ठेवणार नाही असं तुम्हाला वाटलं का? याच्या इतक्या कॉप्या आणि इतकं हे सेव्ह करून ठेवलंय ना की तुम्ही कितीही हे डिलीट केलेत तरी पुन्हा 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 मी ते व्हिडिओ तुम्हाला दाखवू शकतो. सोन्याचा अंड देणारी कोंबडी कोणी डायरेक्ट कापून टाकत नसतं, कळतंय ना तुम्हाला? असं म्हणत आपल्याकडे या व्हिडिओचा बॅकअप आहे. हे आता ज्या वेळेला यशपाल सांगतो तेव्हा रागिणीच्या पायाखालची जमीन हादरते. यशपाल म्हणतो, मला बाकी काही माहीत नाहीये, मला ताबडतोब पैसे पाहिजेत. असं म्हटल्यावरती आता इकडे भूमी मागे येते आणि यशपाल काका तुम्हाला कसले पैसे असं म्हणत ती विचारते. भूमीला ऑलरेडी यशपालवरती डाऊटच असतो आणि त्याच्यात हे वाक्य ऐकल्यावरती तिला तर धक्काच बसतो. त्यावरती आता खोटारडी रागिणी धादांत खोटं बोलत सांगायला लागते, अगं काही नाही, त्याला ना नवीन बिझनेस सुरू करायचा आहे आणि हा बिझनेस सुरू करण्यासाठी त्याला पैशांची गरज आहे. त्यावरती मग आता यशपाल सांगायला लागतो, हो हो, वडापावची गाडी सुरू करायची आहे ना मला, त्यासाठी मी रागिणी ताईकडे पैसे मागत होतो. त्यावरती रागिणी म्हणते, मी तुला सांगितलं ना की माझ्याकडे पैसे नाही आहेत म्हणून. आणि मग ती भूमीकडे वळून सांगते, भूमी तू इकडे का आली होतीस, काय काम काढलंस? यावरती भूमी सांगते, काही नाही आत्या, अहो आजी मला म्हटल्या होत्या की उद्या अक्षतृतीया आहे, अक्षतृतीयेला जे काही सामान आणायचं आहे त्याची यादी तुमच्याकडे आहे आणि तीच यादी घेण्यासाठी मला आजीने सांगितलंय आणि म्हणूनच मी इकडे आले. असं म्हटल्यावरती मग आता रागिणी सांगते, ठीक आहे मी तुला ती यादी देते. असं म्हणत रागिणी आता इकडे भूमीला तिकडून पाठवते खरी, पण तिच्या डोक्यामध्ये आता विचार चालू असतो की या यशपालचं करू तरी काय, या यशपालला कसं इकडून हलवू. आणि भूमी विचार करत असते, नाही नाही, मी आले तेव्हा यांचं काहीतरी वेगळंच चालू होतं, या दोघीजणी वेगळं बोलत होत्या आणि मी आल्यावरती यांचा विषय बदलला. म्हणजे रागिणी आत्या जे काही कुकारस्थान करतायत त्या सगळ्यामध्ये आता या यशपाल काकांचा हात आहे का, किंवा या सगळ्यामध्ये यशपाल काका त्यांची साथ देतायत का? नाही नाही, काय सत्य आहे काय खोटं आहे, मला या सगळ्याचा शोध घेतलाच पाहिजे असं म्हणत भूमीच्या डोक्यामध्ये बरंचसं काही चालू असतं. आणि आता ती सांगते ठीक आहे आत्या, ती यादी द्या, मी आता इकडे अक्षय तृतीयेची तयारी करते. त्यानंतर रागिणी म्हणते हे बघ, हे सारखं सारखं तू इकडे येणं बंद करा माझ्या रूममध्ये, तू पण पकडला जाशील आणि मी पण पकडले जाईन. इकडे भूमीच्या डोक्यातून विचार काही जाता जात नसतात, तिच्या डोक्यात विचार येत असतात की काही झालं तरी यशपाल काका रागिणी आत्याचे साथीदार आहेत, ही गोष्ट मात्र खरी, पण हे गोष्ट मला शोधून लवकरात लवकर काढली पाहिजे. दुसऱ्या दिवशी अक्षय तृतीया असते आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी आता भूमी छानपैकी तयार होते, सागर संगीत सगळी पूजा करत असते. पण भूमीच्या चेहऱ्यावरची उदासी पाहिल्यावरती मानसी म्हणते काय ग ताई, तुझा चेहरा का इतका पडलेला आहे? यावरती मग आता सांगायला लागते भूमी, अगं काही नाही, आकाश माझ्याशी बोलतच नाहीये, काल घडलेल्या प्रकारानंतर आकाश माझ्यावरती खूप रागवलाय आणि माझ्याशी काही बोलायला मागतच नाहीये. तितक्यात तिथे आकाश येतो आणि आता भूमी सांगायला लागते आकाश अरे आपल्याला अक्षतृतीयेचं हे पूजन आहे ना, विष्णूची मूर्ती ही एकत्रितपणे ठेवायची आहे. आकाश यंत्रवत तिची आता मदत करतो आणि ती मूर्ती ठेवण्यासाठी तिला आता हेल्प करतो. त्यानंतर मग आता भूमी सांगते आकाश आज अक्षतृतीया आहे, आजच्या दिवसाला आपण जे काही करतो ना, म्हणजे राग रुसवा फुगवा ते अक्षय राहतं, म्हणजे तुला आपल्या नात्यामध्ये राग रुसवा फुगवा हेच ठेवायचं आहे का? आणि हे ठेवायचं असेल तर तो अक्षय राहील. जर आपल्या नात्यामध्ये तुला आता प्रेम ठेवायचं असेल तर ते प्रेम सुद्धा अक्षय राहील. असं म्हटल्यावरती आकाश काहीही बोलत नाही, तो सुद्धा ते सगळं ऐकून सुद्धा भूमीला अवॉइड करतो आणि अवॉइड करून तिकडून तो निघून जातो. आकाश निघून गेल्यावरती मग आता भूमीला खूपच वाईट वाटतं, तो आपलं काहीही ऐकून घ्यायला तयारच नाहीये, म्हणजे आपण या सगळ्यामध्ये काय बोलतोय हे काही आकाशला ऐकूनच घ्यायचं नाहीये, म्हणून ती उदास होते. आणि त्यानंतर मानसी तिला म्हणते अगं असं काय करतेस ताई, भाऊजी रागवून बाहेर गेलेत ना, तू एक काम कर, तू आत्ताच्या आत्ता बाहेर जा, अंगणामध्ये ते असतीलच, मग त्यांचा तू राग काढू शकशील. असं म्हटल्यावर ती मग आता भूमी सांगते जाऊ खरंच? यावर ती सांगते जा ना, तू खरंच जा आणि या सगळ्यामध्ये भाऊजींशी बोलून घे, भाऊजींशी बोललीस ना की कदाचित तुला या सगळ्यामध्ये बरं वाटेल. असं म्हटल्यावर ती मग आता इकडे भूमी ज्या वेळेला गार्डनमध्ये येते त्यावेळेला ती पाहते तर काय, तिकडे खाली उभा असतो, एक टेबल ठेवलेलं असतं, नावाचे इनिशियल्स आता हे काढलेलं असतं आणि AB नावाचे इनिशियल्स ठेवून ते मागे छानपैकी पडलेले असतात, त्याचं प्रतिबिंब किंवा सावली म्हणा ती मागे पडलेली असते. मग भूमी खाली येते आणि हे काय आहे आकाश? आकाश म्हणतो आज अक्षय तृतीया आहे आणि अक्षय तृतीयेला अक्षय असं काय आहे तर आहे सूर्यप्रकाश. सूर्यप्रकाश हा अक्षय असतो आणि त्यामुळे हा अक्षय सूर्यप्रकाशामध्ये आपल्या नावाचे इनिशियल्स मी असे कोरून ठेवलेले आहेत. बघ आपल्या नावाचे इनिशियल्स AB आणि त्याचप्रमाणे तुझ्यासाठी गिफ्ट पण आहे. असं म्हणत आकाश तिला ते गिफ्ट दाखवतो. त्या गिफ्टमध्ये आता AB नावाचं एक लॉकेट असतं आणि ते लॉकेट आकाश सांगतो हे आपल्या नावाचं लॉकेट आहे, आपलं नाव असंच अक्षय एकत्र राहणार आहे आणि त्यासाठी आता हे लॉकेट तुझ्यासाठी बनवून घेतलेलं आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे भूमी ते लॉकेट पाहते आणि आकाश, तू जर का माझ्यासाठी इतकं काही करत आहेस तर मग वरती माझ्यावरती रागावला का होतास? काय झालं होतं? तू माझ्यावरती रागवण्याचं काम तरी काय? त्यावरती मग आता आकाश म्हणतो, कसं आहे, नात्यामध्ये कधीतरी खट्याळपणा असणं सुद्धा आवश्यक असतं ना. आपल्या नात्यामध्ये प्रेम आहे, आपुलकी, माया, पण खट्याळपणाची जरा तरी कमतरता आहेच आणि त्यामुळे मी आता हा थोडासा खट्याळपणा केला. यावरती भूमीला पण खट्याळपणा करण्याची आता इकडे हुकी येते आणि भूमी सांगायला लागते, आकाश हे तर ठीक आहे की तू माझ्यासाठी हे बनवलंस, पण ना मला हे नाही आवडलं. म्हणजे तू AB का BA का नाही केलंस? म्हणजे खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता बायकोचं नाव पहिलं असायला पाहिजे ना, बायकोचं नाव पहिलं देऊन तू BA करायला पाहिजे होतंस, हे काय तू तुझं नाव का पहिलं केलंस? असं म्हणत भूमी लटक्या रागाने आता आकाशकडे पाहायला लागते. त्यावरती मग आता आकाश म्हणतो, ठीक आहे, तुला नाही नाही आवडलं, मी बदलून घेतो. यावरती भूमी म्हणते, ठीक आहे, हे घे आणि हे बदलून आण, पहिलं आता AB म्हणून कर. यावरती मग आता आकाश ते घेतो आणि त्याच वेळेला भूमी म्हणते, अरे मी तर गंमत करत होते, तू म्हटलास ना की आपल्या नात्यामध्ये खट्याळपणाची कमतरता आहे म्हणून थोडासा खट्याळपणा मी पण करायचं ठरवलं. यावरती आकाश म्हणतो, मग तुला काय वाटलं, मी सिरियस होतो का? कोण तुझ्यासाठी पुन्हा एकदा हे सगळं बनवून आणेल? मी पण खट्याळपणाच करत होतो. असं म्हणत आकाश आणि भूमी यांचं छानपैकी नोकझोक चालू असते. मग त्यानंतर आता इकडे आकाश भूमीच्या गळ्यामध्ये छानपैकी ते लॉकेट घालतो. आता हा सगळा आकाशने केलेला सरप्राईज मानसीला माहिती असतं आणि मानसीवरून हे सगळं पाहते आणि खूपच खुश होत असते. आकाश आणि भूमी यांच्या संसाराची जी काही आता सुरुवात झालेली असते किंवा गोडवा वाढत चाललेला असतो ते बघून मानसी खूप खुश होते. मग आकाश एबी नावाचं लॉकेट भूमीच्या गळ्यामध्ये घालतो आणि भूमीला गच्च मिठी मारतो. अक्षयतृतीयेला दोघांनी छान सुरुवात केलेली असते. इकडे रागिणी आपल्या रूममध्ये असते आणि अक्षयतृतीयेसाठी ती तयार होत असते. ज्या वेळेला ती तयार होत असते त्याच वेळेला तिकडे रागारागामध्ये पौर्णिमा येते. पौर्णिमा आल्यावरती तिला आता रागिणी सांगायला लागते, काय ग पौर्णिमा, तू अजून तयार का झालेली नाहीयेस? जा लवकर तयार हो. पौर्णिमा सांगते, का तयार होऊ मी? माझ्या नवऱ्याच्या खुन्याला अजूनही शिक्षा मिळाली नसताना मी का तयार होऊ? आई, तुम्ही कारणीभूत आहात माझ्या नवऱ्याच्या मृत्यूला, अभिजितच्या मृत्यूला. आकाश नाही, मी आत्तापर्यंत समजत होते की तो आकाश जबाबदार आहे, पण तो आकाश जबाबदार नाहीये, तुम्ही जबाबदार आहात. यावरती रागिणी चपकते, म्हणजे हिला सगळं खरं कळलं की काय? आणि ती म्हणते, काय बोलतेस तू? मी आणि मी कशी जबाबदार? यावर ते मग आता सांगायला लागते पौर्णिमा, हो आज सकाळी सकाळी मला स्वप्न पडलं होतं आणि या स्वप्नामध्ये माझ्या स्वप्नामध्ये अभिजित आले होते आणि अभिजित मला सांगत होते की माझ्या मृत्यूला जबाबदार आहे ती म्हणजे आई. यावरती रागिणी म्हणते, काय बोलतेस तू? अगं माझा मुलगा असं का येऊन बोलेल? मी का हे सगळं करेन? यावरती आता इकडे सांगायला लागते पौर्णिमा, मग का माझ्या स्वप्नामध्ये येऊन आता अभिजितने असं सांगितलं असेल की आकाश नाही तर माझ्या मृत्यूला कारण आहे आई म्हणून? आई सांगा काय नक्की घडलंय, काय झालंय? अभिजित असं स्वप्नात येऊन का बोलले?
रागावलेली पौर्णिमा आता खूप चिडलेली असते. अभिजितने स्वप्नामध्ये दिलेल्या संकेतामुळे ती चांगलीच हादरलेली असते. नक्कीच काहीतरी वेगळं घडलंय याची तिला कल्पना आलेली असते, पण काय वेगळं, कसं वेगळं हे तिला काही सुद्धा माहीत नसतं आणि त्यामुळे ती या सगळ्यामध्ये आता विचारच करत असते. रागिणी म्हणते, मूर्खासारखं काहीतरी बडबडू नकोस. यावरती मग आता तयार हो जा, अक्षयतृतीयेची पूजा करायची आहे. यावरती पौर्णिमा म्हणते, बिलकुल नाही. कसं आहे, माझ्या नवऱ्याला अजूनही न्याय मिळालेला नाहीये. माझ्या नवऱ्याला असंच झालेलं आहे, त्यासोबत जे काही अन्याय झालाय, कुणी केलाय, कसं केलाय हे कळलेलं नाहीये आणि मी गप्प बसू? नाही नाही, माझ्या नवऱ्यासोबत न्याय झाल्याशिवाय आता मी गप्प बसणार नाहीये. या अक्षयतृतीयेला मी एक पण करते, मी एक पण करते की ज्यांनी कुणी माझ्या अभिजितच्या जीवाचं बरं वाईट केलंय ना, त्यांचा सुद्धा मृत्यू तडफडून तडफडून होऊ दे. त्यांना पण देवाने अशी काही शिक्षा मिळू दे ना की या सगळ्यामध्ये आता त्यांचा पण मृत्यू सुकर न होता खूप त्रास होऊ दे, असं म्हणत ती एक प्रकारे रागिणीला शिव्या शाप देत असते. ॲक्च्युली रागिणीला हे सगळं लागत असतं आणि ती आता खूप घाबरलेली असते. काय बोलतेस तू पौर्णिमा, गप्प बस. यावरती पौर्णिमा म्हणते, बिलकुल नाही, या अक्षतृतीयेला त्या माणसाला तडफडून मरण्याची शिक्षा मिळायलाच पाहिजे. असं म्हणत पौर्णिमा तिकडून निघून जाते. पौर्णिमा निघून जाते, पण हे सगळं यशपाल ऐकतो आणि यशपालला इतका आनंद होतो, धावत नाचत पळत तो आता रागिणीच्या दिशेने येतो आणि काय रागिणी ताई, काय तुमची ही अवस्था झालेली आहे, स्वतःची सून येऊन काय बोलतीये असं म्हणत तो मुद्दाम रागिणीला चिडवायला लागतो. रागिणी म्हणते, गप्प बस, तुझं काय चाललंय? यावरती आता यशपाल सांगायला लागतो, असं कसं, मला काय वाटते माहितीये का, ज्याप्रमाणे माझ्याकडे तुमच्याबद्दलचा व्हिडिओचा पुरावा आहे तसाच एखादा पुरावा दुसरा कुठे तुम्ही मागे सोडला असाल तर बघा हा, म्हणजे विचार करा, जर का माझ्याकडे इतका मोठा पुरावा आहे तर इतकं मोठं कारस्थान करत असताना तुमच्याकडून कोणता तरी पुरावा मागे राहणं हे सुद्धा शक्य आहे ना. आठवा आठवा विचार करा की हे सगळं करत असताना तुम्ही कोणता पुरावा मागे तर नाही ना ठेवलात. असं म्हटल्यावर ती रागिणी थोडीशी चपापते आणि रागिणी विचार करते, नाही नाही, हा बोलतोय त्याच्यामध्ये तथ्य आहे, मी हॉस्पिटलचं CCTV footage तर गायब केलंय, पण या व्यतिरिक्त कोणता जर का पुरावा राहिला असेल तर त्या गडबडीमध्ये आता मला आठवत पण नाहीये की मी नक्की काय केलं होतं आणि काय नक्की खरं म्हणजे घडलं होतं. मला आठवत नाहीये की कोणता पुरावा मागे राहिलाय का की ज्याच्यामुळे मी पकडली जाऊ शकेल. यशपालच्या बोलण्यामुळे रागिणी थोडीशी गडबडलेली असते आणि आपल्याकडून काही पुरावा मागे राहिलाय का याचा ती विचार करत असते, पण तिला काही आठवत नसतं. पण मनामध्ये कुठेतरी येत असतं की नाही नाही, या सगळ्यामध्ये आता आपण काहीतरी चुकतोय किंवा आपल्याकडून काहीतरी चुकी झाले, कोणता तरी जबरदस्त पुरावा मागे राहण्याची शक्यता आहे. यशपाल बोलत असतो अभिजितच्या मृत्यूबद्दल, पण रागिणी बोलत असते भूमीचं बाळ, तिथे विचार करत असते भूमीचं बाळ चोरलं त्याच्याबद्दलचा, आणि आता तिला काही आठवतच नसतं. बरं, इकडे आता तोपर्यंत आजी सांगते, चला अक्षतृतीयेचं पूजन करा, आकाश आणि भूमी तुम्ही दोघी जण छानपैकी या विष्णूच्या मूर्तीचं पूजन करा असं म्हणत मग आता मनामध्ये एक संकल्प धरा मनामध्ये संकल्प धरलात ना की तो संकल्प पूर्ण करण्यासाठी अक्षतृतीयेच्या शिवाय दुसरा कोणता मुहूर्त पण नाहीये. अक्षतृतीयेला हा संकल्प तुम्ही मनात धरायचा आणि तो संकल्प पूर्ण होणार म्हणजे होणार ही आता असतं. असं म्हटल्यावरती मग आता तुमच्या सुखी संसारासाठी, तुमच्या संसाराला कुणाचीही नजर लागू नये यासाठी तुम्ही मनामध्ये संकल्प धरा आणि हा संकल्प पूर्ण होतोच. असं म्हटल्यावरती मग आता भूमी सांगते, आजी ठीक आहे. मग दोघं जण छानपैकी मनामध्ये संकल्प धरतात आणि आता इकडे अक्षतृतीयेचं पूजन संपूर्ण होतं. ज्या वेळेला अक्षतृतीयेचं पूजन संपूर्ण होत असतं त्यावेळेला भूमी आणि आकाश यांनी आता मनामध्ये संकल्प धरलेला सुद्धा असतो. त्यानंतर आपला संकल्प झाल्यावरती भूमी सांगते, आजी आपण मनामध्ये दोन संकल्प धरले तरी चालतील का? यावरती आजी म्हणते, हो चालेल ना, पण कुणासाठी संकल्प धरायचा आहे तुला? यावरती रागिणी म्हणते, काय ग भूमी, आता दुसरा संकल्प कुणासाठी? यावरती भूमी सांगायला लागते, क्षितिजासाठी. म्हणजे कसं ते क्षितिजाच्या आयुष्यामध्ये सगळं काही ठीक व्हावं, तिला सगळं सगळं सुख मिळावं, तिच्या बाबतीत कोणताही चुकीचा प्रकार घडू नये किंवा ती आनंदात राहावी यासाठी मला आता क्षितिजासाठी संकल्प धरायचा आहे. आजी म्हणते, हो की, ही तर गोष्ट चांगलीच आहे. म्हणजे क्षितिजा ही आपली फॅमिली मेंबर आहे की नाही, आपल्या फॅमिलीतलीच ती एक आहे, त्यामुळे तिच्यासाठी संकल्प धरणं यात काही गैर नाहीये. भूमी, तू तिच्यासाठी नक्कीच संकल्प धरू शकतेस असं म्हणत आजी आता भूमीला या सगळ्यामध्ये क्षितिजासाठी संकल्प धरायला सांगते. आणि काय योगायोग, क्षितिजासाठी ज्या वेळेला भूमी संकल्प धरते आणि त्याच वेळेला तिकडे अमोली तिला दिसते. अमोली इकडे आल्यावरती भूमीला तर इतका आनंद होतो की म्हणजे आज पिल्लूसाठी आपण आता संकल्प धरतोय काय, इकडे अमोली त्याला घेऊन येते काय, आणि भूमीला इतका आनंद होतो, आपला संकल्प लगेचच फळाला आला. त्यामुळे भूमी खूपच खुश होते आणि धावत पळत ती आता क्षितिजाला घेण्यासाठी तिच्याकडे जाते. ज्या वेळेला धावत पळत ती क्षितिजाच्या इथे येते त्यावेळेला मात्र आता अमोली आपलं नेहमीचं रूप दाखवत, थांब भूमी, भूमी थांब, तू बाळाला घेऊ नको असं म्हणत तिला अडवते. भूमी म्हणते, अमोली असं काय करतेस? यावरती अमोली म्हणते, हे बघ, मी बाळाला घेऊन इकडे आलेली आहे, पण ते तुझ्यासाठी नाही. तू इकडे यावंस, धावत पळत बाळाला घ्यावंस या कारणासाठी मुळातच मी इकडे आलेली नाहीये, मी इकडे वेगळ्या कारणासाठी आलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अमोली सांगायला लागते, आज आजींनी मला सांगितलं होतं की अक्षतृतीयेचं घरामध्ये पूजन आहे. अक्षतृतीयेचं पूजन असल्यामुळे या पूजेसाठी मी आता इकडे पिल्लूला घेऊन आलेली आहे आणि मनीमाऊला फक्त आजींचा आशीर्वाद, मी आजींना किती मानते माहिती आहे ना आजी तुम्हाला, पण या सगळ्यामध्ये तुम्ही मला जे काही वचन, माझं काही अट होती ती अट तुम्ही आता सांगितली आहेत ना. यावरती मग आता पौर्णिमा म्हणते, अट कोणती ग अट? यावरती आजी म्हणते, पौर्णिमा शांत बस, मी आहे ना इकडे, मी बघते कोणती अट काय अट ते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे आजी सांगायला लागते, हो म्हणजे मला इकडे आता भूमी, हे बघ तिने काय सांगितलंय की ती बाळाला घेऊन इकडे येईल, पण या सगळ्यामध्ये तू आता बाळाच्या पुढे मागे करू नकोस, बाळाला घेऊ नकोस, तू बाळापासून शक्य तितकं लांब राहा, ही तिची अट आहे. असं म्हटल्यावर ती पौर्णिमा आणि रागिणी यांच्या चेहऱ्यावरचा आनंद लपता लपत नसतो. भूमीला त्रास झाला की त्या दोघींना आनंद होत असतो. आणि त्यानंतर मग आता आजी म्हणते, तुला मी वचन दिलंय ना, तुला सांगितलंय ना की या सगळ्यामध्ये आता भूमी त्या बाळाला नाही घेणार तर भूमी बाळाला घेणार नाही, हे माझं वचन आहे. असं म्हणत मग मात्र आता इकडे अमोली येते आणि आता इकडे देवाच्या इथे आपल्या पिल्लूला ठेवते आणि पिल्लूसाठी आता इकडे प्रार्थना करायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना आता बाळ रडायचं काही थांबतच नसतं. पूजन वगैरे सगळं नीट संपन्न होतं, पण बाळ रडायचं थांबत नसतं. नक्की बाळाला काय झालंय, नक्की काय झालंय हे काहीच कोणाला कळत नसतं आणि बाळ रडत असतं. त्यामुळे आजी म्हणते, काय गं अमोली, काय झालंय हे सगळं? यावरती अमोली म्हणते, काहीच कळत नाहीये आजी की बाळ का रडतंय ते. असं म्हटल्यावरती मग आता आजी म्हणते, मला काय वाटतं माहितीये का, तू या सगळ्यामध्ये आता भूमीकडे बाळाला देऊन बघतेस का? भूमी या सगळ्यामध्ये कदाचित बाळाला गप्प बसवू शकेल. असं म्हणत ती आता अमोलीला भूमीकडे बाळाला द्यायला सांगत असते. पण अमोली ऐकेल तर शपथ, अमोलीला या सगळ्यामध्ये काही गोष्टी ऐकायच्याच नसतात, तिला भूमीला बाळाकडे द्यायचंच नसतं. मग काय, मग आता बाळाला गप्प करण्यासाठी भूमीचा जीव नुसता कासावीस होत असतो. भूमीला या सगळ्यामध्ये आता बाळाला कसं गप्प करू हा एकच विचार मनात असताना बाळाला हात न लावता गप्प करणं यासाठी तिच्याकडे एकच उपाय असतो, ते म्हणजे अंगाई गाणं. मग भूमी छानपैकी अंगाई गाते आणि इकडे बाळ खरंच रडायचं गप्प होतं. भूमीच्या अंगाईने बाळ रडायचं गप्प झाल्यावरती तरी सगळ्यांना वाटायला पाहिजे की नक्की काय आहे, भूमीच्या नुसत्या आवाजाने इकडे बाळ रडायचं गप्प होतंय म्हणजे काय. आता हे सगळं चालू असताना इकडे आता बाळ रडायचं गप्प होतं. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी आता इकडे आलेले असतात ते म्हणजे गायकवाड साहेब. गायकवाड साहेब सांगायला लागतात, भूमी मॅडम आपल्या हातात खूप मोठा क्लू लागलाय. जे पारितोष आणि अमोली यांचं बाळ आहे ना, त्यांच्या बाळाच्या अंगावरती एक दुपटं होतं आणि ते दुपटं आहे ना, ते दुपटं त्या दाईने बोहारणीकडे दिलं होतं. त्या बोहारणीकडून ते दुपटं घेतल्यावरती नक्की ते बाळ कुणाचं आहे, काय आहे, सत्य उलगडेल. आणि असं म्हणत गायकवाड एक प्रकारे हिंटच देत असतात की ते बाळ तुमचं आहे. आता कसं भूमीला समजणार की ते बाळ खरंच आपलं आहे, हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.